ज्यावेळी सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेब आंदोलन करत होते त्यावेळी मराठवाड्यामध्ये कुणबी समाजाच्या नोंदी सापडल्या होत्या. त्यांनी जर मनात आणलं असतं तर फक्त मराठवाड्यातील कुणबी आणि मराठ्यांना आरक्षण देऊ शकले असते. पण त्यांनी विचार करताना आपल्या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, विदर्भ असेल किंवा मराठवाडा, महाराष्ट्रातील सर्वच मराठ्यांना एक समजलं आणि मराठ्यांना सर सकट सगळे सगळे सकट अखंड महाराष्ट्रातील मराठ्यांना आरक्षण देण्याचा जो लढा देत आहेत, यामध्ये विविध आंदोलनामध्ये त्यांना सरकार असेल किंवा सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल, सर्वांनीच त्यांना फसवलंय, किंवा आपल्या मराठा समाजाला फसवलंय. तरी देखील आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब कोणत्याही आमिषाला बळी न पडता, कोणत्याही विरोधाला बळी न पडता मराठा समाजाने एक अखंड व्रत हाती घेतले, मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचंच. यामध्ये त्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये मराठवाड्यात विविध जिल्ह्यांमध्ये शांतता रॅलीच्या स्वरूपात या लोकसभेच्या इलेक्शन नंतर देखील सरकारी निद्रिस्त झोपलाय. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या मूक संमतीनं या सरकारला दाखवून दिले की मराठ्यांनी क्रांती केली आहे तर काय होऊ शकते. आतापर्यंत मराठ्याचा मतदानाचा जो टक्का आहे तो गृहीत धरला जात होता, इतर समाजाच्या टक्क्याला किंमत होती, कारण मराठा विखुरले असं वाटत होतं. पण छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांच्या नंतर मराठा समाजाला एकत्र सन्माननीय मनोज जरांगे पाटील सांगलीत आले त्यावेळेस सांगलीच्या गर्दीवरून ते नाखुश होते, त्यांनी समाधान व्यक्त केलं. पण आता आपल्याला दाखवून द्यायचं आहे, ज्या वेळेला भारत देश पारतंत्र्यात होता त्यावेळेला देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी 9 ऑगस्ट 1947 रोजी जी क्रांती झाली, आजपर्यंत देशाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासात 9 ऑगस्ट हा क्रांती दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर आता प्रथमतः सांगलीच्या या इतिहासामध्ये 8 ऑगस्ट 2024 हा मराठ्यांच्या भगव्या क्रांतीचा दिवस म्हणून साजरा करण्याचं आपल्याला भाग्य आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या रूपाने मिळणार आहे. त्याचाच निश्चय करून आपण सांगलीकरांनी ना भूतो ना भविष्य असं सांगलीत मोठं भगवं वादळ येत्या 8 ऑगस्ट आपण तुम्हाला सर्व मराठा बांधव भगिनी युवक युवती यांनी सगळ्यांनी मिळून करायचं आहे. याच्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय प्राध्यापक डॉक्टर श्रीमंत कोकाटे सर आलेला आहे. तसेच आणि नेतृत्व जे एकमेव मराठा नेतृत्व सांगली जिल्ह्यामध्ये आज मराठ्याच्या या नेतृत्वासाठी बाहेर पडले, कोणत्याही राजकीय याची पर्वा न करता आदरणीय घोरपडे सरकार आपल्या समाजासाठी करतात, त्याची त्यांना आपण पाठिंबा देण्यासाठी अमृतराव सूर्यवंशी ताते यांनी जे व्रत हाती घेतले यांना सपोर्ट करण्यासाठी आपण सर्वांनी बाहेर पडायचं आहे. आपल्या मिरज तालुक्याच्या ग्रुपमध्ये जे एक ऑडिओ क्लिप पाठवलेले आहे ती उद्या ऑडिओ क्लिप सर्वांनी उद्या आपल्या पेनड्राईव्ह प्रत्येक गावागावात फिरवणं गरजेचं आहे. उद्या गावात फिरून सगळ्या मराठ्यांच्या सर्वांना जागा करणं गरजेचं आहे. आणि 8 ऑगस्ट जो मोठा भव्य मोर्चा होईल त्या मोर्चाला सर्वांनी लाखो संख्येत जाणं गरजेचं आहे. कारण खूप लोक आपल्या आरक्षण उठून बसले आहेत.
आपली मराठा समाज बहुजन हिताय बहुजन सुखाय म्हणतो. बहुजन समाजमध्ये मराठा समाज आहे, त्या बहुजनमध्ये आपण वंचित झालोय. तरी देखील काही नेते म्हणजे जे आरक्षणाचा लाभ देत आहेत त्यांना आरक्षण सध्याला असून देखील आपल्या हक्काचं आरक्षण आपण संविधानिक मार्गाने मागत असताना आपल्या जे षडयंत्र करत आहेत, आपल्या समाजातील लोकांना सामील आहेत, त्यांना दाखवून देण्यासाठी ना भूतो ना भविष्य असा आपला सांगलीतील मराठा मोर्चा आपण सक्सेस करत आहे, एवढं सांगण्यासाठी आलोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी मेजर सतीश पाटील आपलं मनोगत व्यक्त करतील.
जय जिजाऊ, जय शिवराय. सन्माननीय मंचावर मराठा जनजागृती मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय तसेच मराठा एकीकरण जनजागृती प्रांगणामध्ये उपस्थित सर्व माता बहिणी, वरिष्ठ साहेबान, सर्व मिरज तालुक्यातील मराठी बांधवांचे आरग नगरीमध्ये मी सहर्ष स्वागत करतो आणि या मराठा एकीकरण बळ देण्यासाठी आपण एकत्रित आलो. मराठा समाज गरिबी असून पण नोकरी मिळत नाहीये, गुणवत्ता असून पण उच्च शिक्षण मिळत नाहीये, अशा बिकट अवस्थेमध्ये आपला मराठा समाज अडकलेला आहे. मागास नाही पण सिद्ध झालेला आहे. स्वातंत्र्योत्तर आम्ही कधी एवढा मोठा लढा उभा केला नव्हता. असं म्हटलं जातं जेवल्यानंतर पोट भरत नाही. हो, आमचं जेवल्यानंतर पोट भरत नाही आहे, कारण आमच्यापाशी जमिनी भरपूर होत्या, त्यामुळं दुसऱ्याचं पोट भरतंय म्हणून आम्ही कधी हस्तक्षेप केला नव्हता. परंतु आज आमच्या जमिनी गुंठ्यावरती आलेले आहेत. 408 झाली, 816 झाली, परंतु आज मराठा समाजाला जगणं मुश्किल आहे. एक तरी कुणबी अन्नदात्याला, कुणबी हा अन्नदाता असतो, तर अन्नदात्याला कुणबीला जर का आरक्षण मिळत नाही, दुर्भाग्य आहे. मराठा योद्धा, मराठ्यांचं दैवत, जबाबदार नेतृत्व, असं नेतृत्व आपल्याला भेटलेलं आहे. त्यांना बळ देण्याचं काम करायचं असं म्हटलं जातंय. पेरल्यानंतर उगवतंय, हो पेरल्यानंतर उगवत नाही, पण पेरल्यानंतर उगवत नसतंय, तर खत पाणी घालावं लागतं, पाणी घालावं लागतंय. आज जरांगे पाटील सरांचा मुद्दा उठला.